आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय विश्वास अप्पाजी शिंदे, प्रदेश सचिव पांडुरंग तात्या कुंभार, आमचे नादरजी, तसेच खलील सर, कुरेशीजी आणि सर मुनीरजी, राजाभाऊजी शेरखाने, आमच्या प्रदेश सचिव शहापूरकर मॅडम आणि अग्निवीरजी शिंदे शहराध्यक्ष आणि सर्व आदरणीय मंच यांच्या माध्यमातून हे धरणे आंदोलन सुरू आहे. नक्कीच या ठिकाणी जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपालिका आहे, जिल्ह्याच्या ठिकाणाची नगरपालिका आहे आणि अवस्था पूर्णपणे बिकट आहे. सांडपाण्याचा प्रश्न असू द्या, कचरा गाडीचा प्रश्न असू द्या, रस्त्यांचा प्रश्न असू द्या, ही नगरपालिका.